बिग बॉस मराठीच्या घरात सुरुवातीपासूनच अरबाज आणि निक्कीमध्ये एक वेगळाच बॉन्ड पाहायला मिळतोय. मात्र अरबाजचा असाच बॉन्ड स्प्लिट्सविलामध्ये नायरासोबतही पाहायला मिळाला होता. तर गर्लफ्रेंड असतानाही अरबाजने मुद्दाम नायरासोबत बॉन्ड वाढवला असा आरोप नेहमीच त्याच्यावर करण्यात आला. पण अरबाजने मात्र नेहमीच हा आरोप फेटाळला होता. पण आता नायरा स्वतः याबद्दल व्यक्त झाली. तो अरबाजच होता ज्याने पुढाकार घेत म्हटलं होतं की त्याला माझ्यासोबत खेळायचंय. त्याने एक अशी परिस्थिती निर्माण केली होती की ज्यात तो असं दाखवत होता की मी तुझ्यासाठी हे सगळं करतोय. पण शोमध्ये असताना मला लिझाबद्दल काहीच माहिती नव्हतं. तो तेव्हाच एंगेज होता. पाच वर्षांपासून तो या मुलीसोबत आहे आणि ती सगळीकडे कमेंट्स करायची की तो माझ्या बाबतीत खूप लॉयल आहे. हा शो स्क्रिप्टेड आहे. पण शो स्क्रिप्टेड नव्हता आणि त्यांचा साखरपुडा झालेला आहे हे नक्की, कारण लिझाच्या हातात नेहमीच त्यांची एंगेजमेंट रिंग असते. ते दोघे लवकरच लग्नसुद्धा करणार आहेत. पण अरबाज फक्त खोटं बोलायचा की शो नंतर लिझा आणि तो एकत्र आला. अरबाजच होता ज्याने पुढे येत माझ्याशी कनेक्शन वाढवलं, नाहीतर मी त्याला ओळखत सुद्धा नव्हती, असं नायराने यावेळी म्हटलंय. तर माझं जाऊ दे, त्या मुलीसोबत तो पाच वर्ष झाली आहे आणि ती राहते दुबईमध्ये, त्यामुळे तिला काहीच माहिती नाहीये की शोमध्ये काय काय चाललंय. ती सगळीकडे बोलते की तो माझ्यासोबत लॉयल आहे, पण विचार करा नक्की तिच्यासोबत काय घडतंय हे तिलाच माहिती नाहीये, असंही नायराने यावेळी म्हटलंय. बिग बॉसच्या घरातील निक्की आणि अरबाजमधील वाढणाऱ्या बॉन्डबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.